मित्रांनो नमस्कार, आज आपण अशा योजनेबद्दल जाणून घेणार आहोत ज्या योजनेमध्ये आपले पैसे डबल केले जातात. मित्रांनो, या योजनेचं नाव आहे किसान विकास पत्र. ही गव्हर्नमेंटची योजना आहे जी पोस्ट ऑफिस आणि काही ऑथराइज बँकांच्या मार्फत चालवली जाते. मित्रांनो, देशातील प्रत्येक सर्वसामान्य व्यक्ती या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. किसान विकास पत्र योजना नेमकी काय आहे या योजनेबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. किसान vikas patr yojna 1988 मध्ये सुरू केलेली. लोकांनी दीर्घकाळासाठी गुंतवणूक करावी या उद्देशाने ही योजना सुरू केलेली. सुरुवातीला ही योजना फक्त शेतकऱ्यांसाठी होती, फक्त शेतकरीच या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकत होते. पण आता मात्र देशातील प्रत्येक सर्वसामान्य व्यक्ती या योजनेमध्ये गुंतवणूक करू शकतो. किसान विकास पत्र ही योजना 113 महिन्यांची आहे, म्हणजेच 9 वर्ष आणि 7 महिन्यांची ही टोटल योजना आहे. या योजनेचे सध्याचं व्याजदर जर आपण पाहिलं तर 7.5% प्रतिवर्ष एवढं आहे. किसान विकास पत्र या योजनेच्या डिपॉझिट बद्दल जाणून घेऊयात. मित्रांनो, कमीत कमी या खात्यामध्ये आपल्याला 1000 रुपये डिपॉझिट करून हे खातं उघडता येतं आणि पुढे आपण 100च्या मल्टिपलने किती रुपये जमा करू शकतो, मॅक्झिममचे लिमिट दिलेलं नाही, किती रुपये आपल्याला याच्यामध्ये जमा करता येतात. या योजनेमध्ये आपल्या एका व्यक्तीला कितीही खाते उघडता येतात. समजा जर आपण एक अकाउंट ओपन केलं असेल आणि त्याच्यामध्ये आपण 1000 रुपये डिपॉझिट केले असेल आणि जर आपल्याला पुन्हा या योजनेमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्याला दुसरं अकाउंट ओपन करावं लागतं, कारण की या योजनेमध्ये वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, एका वेळेस रक्कम सगळी जमा करावी लागते. मग दुसऱ्या वेळेस आपल्याला दुसरं अकाउंट ओपन करावं लागतं. असं एक व्यक्ती हा कितीही खाते उघडू शकतो. किसान विकास पत्र या योजनेचे काही इतर आपण वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. जसं हे खातं आपल्याला प्लेजवर ठेवता येतं. आता प्लेजवर ठेवायचं म्हणजे काय, तर आपल्याला एखाद्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशनमधून किंवा आपल्याला बँकेतून कर्ज घ्यायचं असेल तर आपल्याला काहीतरी कोलॅटरल म्हणून जमा करावं लागतं, काहीतरी आपल्याला गहाण ठेवून त्याच्या मोबदल्यात आपल्याला कर्ज दिला जातो. तर हे खातं तुम्ही प्लेजवर ठेवू शकता, हे खातं तुम्ही गहाण ठेवू शकता आणि याच्या मोबदल्यात तुम्ही कर्ज घेऊ शकता. किसान विकास पत्र हे खातं एका व्यक्तीच्या नावावरून दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर सुद्धा केलं जाऊ शकतं. काही कंडिशन्समध्ये हे खातं ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. जसं जर खातेधारकाचा मृत्यू झाला तर हे खातं नॉमिनीच्या नावावर ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. जॉईंट अकाउंटमध्ये सुद्धा अकाउंट होल्डरची डेथ झाली तर हे खातं ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. जर कोर्टाची ऑर्डर असेल तर त्यामध्ये सुद्धा हे खातं ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. जर या खात्याबद्दल तुम्ही खात्याच्या मोबदल्यात जर तुम्ही लोन घेतला असेल तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा हे खातं एका व्यक्तीच्या नावावरून दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. जर आपल्याला एका पोस्ट ऑफिसमधून दुसऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये ट्रान्सफर करायचं असेल तर ते सुद्धा आपल्याला करता येतं. एका पोस्ट ऑफिसमधून दुसऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये आपण हे खातं ट्रान्सफर करू शकतो. किसान विकास पत्र मुदतपूर्वी जर खातं बंद करायचं असेल तर बंद करता येतं का, त्याच्याबद्दल आता आपण पाहूयात. तर मुदतपूर्वी खातं बंद करायचं असल्यास काही कंडिशनमध्ये खातं बंद करता येतं. जसं की जर सिंगल अकाउंट किंवा जॉईंट अकाउंटमध्ये अकाउंट होल्डरचे खातेधारकाचा जर मृत्यू झाला तर त्याच्यामध्ये खातं बंद करता येतं. समजा तुम्ही या खात्याच्या बदल्यात जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर जर तुम्ही कर्जाची रिपेमेंट नाही केली तर त्याच्यामध्ये हे खातं बंद करून त्या तुमचे जे अमाऊंट उरलेली असेल ते रिकवर केले जाऊ शकते. मग त्या कंडिशनमध्ये सुद्धा हे खातं बंद केलं जाऊ शकतं. जर कोर्टाचे ऑर्डर असेल तर त्या कंडिशनमध्ये हे खातं बंद केलं जाऊ शकतं. लॉक इन पिरियड नंतर हे खातं बंद आपल्याला करता येतं. लॉक इन पिरियड किती महिन्यांचा आहे तर 30 महिन्यांचा, म्हणजे 2 वर्ष आणि 6 महिन्यांचा लॉक इन पिरियड आहे. याच्यानंतर जर आपल्याला खातं बंद करायचं असेल तर आपल्याला खातं बंद करता येतं. किसान विकास पत्र खातं उघडायचं असेल तर त्यासाठी एलिजिबिलिटी काय आहे त्याच्याबद्दल आता डिस्कस करूयात. तर सगळ्यात पहिले म्हणजे भारताचे नागरिकत्व असणं आवश्यक आहे. भारताचे नागरिक हे खातं उघडू शकतात. देशातील प्रत्येक सर्वसामान्य व्यक्ती हे खातं उघडू शकतो. 18 वर्ष पुढील व्यक्ती स्वतःच्या नावाने खातं उघडू शकतात. जर लहान असतील तर त्यांच्या नावाने त्यांचे पालक खातं उघडू शकतात. मायनर जर 10 वर्ष पुढील असेल, 10 वर्ष पूर्ण असेल मायनरला तर त्याच्या नावाने स्वतःच्या नावाने खातं उघडता येतं. जर जॉईंट अकाउंट उघडायचं असेल, 2 व्यक्ती मिळून एक खातं उघडायचं असेल, 3 व्यक्ती मिळून एक खातं उघडायचं असेल तर 3 ॲडल्ट व्यक्ती मिळून एक खातं उघडू शकतात. जास्तीत जास्त 3 ॲडल्ट व्यक्ती मिळून एक खातं उघडू शकतात, 2 व्यक्ती मिळून एक खातं उघडता येईल. जर आपल्याला किसान विकास पत्र खातं उघडायचं असेल तर आपण कुठं उघडू शकतो? तर आपण जवळच्या पोस्ट ऑफिस किंवा आपण जवळच्या बँकेमध्ये जाऊन हे खातं उघडू शकतो. आपल्याला ऑनलाईन सुद्धा उघडता येतं आणि ऑफलाईन सुद्धा उघडता येतं. ऑनलाईन जर उघडायचं असेल तर आपण बँकेचे मोबाईल बँकिंग ॲप्लिकेशन असतं किंवा जी वेबसाईट असेल त्याच्यावरती जाऊन आपण ऑनलाईन ओपन करू शकतो. जर ऑफलाईन जर आपल्याला उघडायचं असेल तर आपल्याला बँकेत जावं लागेल आणि तिथूनच आपल्याला अकाउंट उघडता येईल. आता पेमेंट आपण कसं करायचं तर कॅशने सुद्धा आपण पेमेंट करू शकतो किंवा चेकने सुद्धा आपण पेमेंट करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण किसान विकास पत्र हे खातं उघडू शकतो. तर मित्रांनो, या वेळेमध्ये आपण किसान विकास पत्र या योजनेबद्दल माहिती पाहिली, जी योजना आपल्याला 113 महिन्यांमध्ये आपले पैसे डबल करून देते. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. जर काही डाऊट असेल ते तुम्ही सुद्धा कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.